नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. जगभरातल्या विविध जातींच्या, ज्या आंब्याच्या जाती आहेत जगभरातल्या, त्या विविध जातींचं कलेक्शन केलेलं आहे आणि पुढील भविष्यकाळात त्याचं प्लांटेशन करून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक नवीन ऊर्जा, एक नवीन ताकद आंबा शेतीमध्ये देण्याचा एक वेगळा आगळा वेगळा प्रयत्न आहे. त्यासाठी वेगवेगळ्या जातींचं कलेक्शन सुरू आहे आणि ते आपण प्लांटेशन करून एक वेगळा प्रयोग आपल्याला देशभरात करायचा आहे. आणि त्या वेगळ्या प्रयोगाने एक वेगवेगळ्या जाती आपल्या शेतांमध्ये कशा येतील, ज्या लुप्त पावलेल्या जाती त्या पण आपल्याला कशा त्यांचं संवर्धन करता येईल यासाठी माझा हा नेहमीचा प्रयत्न राहिला आहे. आणि त्यामुळे आज आपण एका नव्या जातीचा ग्राफ्टिंग पण सुद्धा सुरू केलेली आहे. जंगलाचं देणं हे वेगळं असतं आणि जंगलातल्या वेगवेगळ्या जातींचं संवर्धन करणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यातूनच काही जातींची निर्मिती झाली, त्या जातींचं कलेक्शन सुरू आहे, काही केलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता की ह्या जगभरातल्या वेगवेगळ्या जाती आहे, ऑस्टिन, लिली, केंड, क्रोटॉन अशा जगभरातल्या वेगवेगळ्या जाती ज्या आहेत त्यांचं कलेक्शनसुद्धा आपण केलेलं आहे. आणि ह्या वर्षी त्यांचं एक अभ्यास केंद्र आपण निर्मिती करत आहोत लवकरच. आणि अभ्यास केंद्राच्या निर्मिती कशासाठी, तर माझ्या ॲग्रिकल्चर कॉलेजेस किंवा शेतकरी यांना शिकण्यासाठी एक नवीन व्हरायटी आहे किंवा आपल्या शेतात नवीन नवीन जाती आपल्याला लागवड करायची आहे. त्याच्यातलीच आज एक नवीन व्हरायटी, ती म्हणजे स्वीट परी. तिला मीच नाव दिलेलं आहे स्वीट परी. खरंच स्वीट आहे ती. जर तुम्ही ही व्हरायटी कच्ची खाल्ली तर नारळामध्ये दूध मिक्स केल्यानंतर जशी चव लागते तशी, आणि जर पिकल्यानंतर जर तुम्ही तिची चव घेतली तर अतिशय स्वादिष्ट अशी चव. कोय लहान गर चांगला आणि चवीला स्वादिष्ट अशी सोनपरी याची निर्मिती सध्या सुरू आहे. निर्मिती करताना काही लय मोठा मी संशोधक नाही, मी अशा जाती शोधतो जंगलामध्ये, मित्रांच्या बागेमध्ये किंवा कुठेही शोधतो जिथं आपल्याला सापडतील तिथं, आणि त्या कलेक्शन करायच्या, त्याच्या काड्या आणायच्या, त्याचं ग्राफ्टिंग करायचं. एकदम सोपी मेथड आहे. आणि त्याच्यातून ज्या निर्मिती होतील त्याचं परत प्लांटेशन करायचं आणि प्लांटेशन केल्यानंतर 3-4 वर्षानंतर जेव्हा फळं येतील तेव्हा त्याची पुनर्निर्मिती म्हणजे त्याच्या काड्या काढून मग आपण परत ग्राफ्टिंग करतो, परत नर्सरी निर्मितीतून किंवा नर्सरीतून मग इतर शेतकऱ्यांना त्याची रोपं आपण देतो. अशा प्रकारची ही निर्मिती आहे. तर आज आपण स्वीट परीचं ग्राफ्टिंग सुरू आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू पण शकता की एकदम साधी पद्धत असते ग्राफ्टिंगची, लय मोठा स्किल नसते त्याच्यामध्ये. एक प्लास्टिकचा कागद असतो आणि ग्राफ्टिंग करत असताना तुम्हाला आता परत एकदा दाखवतो की हे झाड आहे, त्याला मध्ये चीर घेतली. चीर घेतल्यानंतर हा सायन आहे जो दोन्ही बाजूने व्यवस्थित छाटलेला आहे आणि त्याच्यानंतर ही काडी त्या काप घेतलेला याच्यात व्यवस्थित फिट करायची. एका बाजूने स्किन टू स्किन मॅच व्हायला पाहिजे. आणि नंतर हे बघा, असं प्लास्टिकच्या कागदाने व्यवस्थित टाईट बांधून घ्यायचे आहे. हा तुमचा कलम तयार झाला. साधारण तुम्ही जेव्हा 100 कलम करता तर त्याच्यात 60-40चा रेशो आहे. 60% कलम जगतात, 40% मॉर्टॅलिटी होते. त्याच्यामध्ये मग अनेक गोष्टी आहेत, वातावरण, बुरशीचा अटॅक, ग्राफ्टिंग नीट न होणे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी जाऊनही 60% रोपं हे जगतात. परत एकदा बघा, अशा पद्धतीने तुम्ही स्किन टू स्किन मॅच करायची एक बाजू आणि नंतर प्लास्टिकच्या कागदाने व्यवस्थित त्या पट्टीने, प्लास्टिकच्या पट्टीने सॉरी, असं व्यवस्थित फिट करून घ्यायची, जेणेकरून मध्ये कुठल्याही प्रकारच्या बुरशीची एंट्री होणार नाही. आणि स्किन टू स्किन मॅच होण्यासाठी कमीत किमान 25-40 ते 60 दिवस लागतात आणि तुम्ही साधारण 3 महिन्यानंतर ही पट्टी काढून घेऊ शकता. तोपर्यंत पानं अशी चांगली आलेली असतात, अशा प्रकारे पानं नवीन फुटलेली असतात. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा. सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की आता लवकरच पुढच्या महिन्यात दुसरा रविवार आणि चौथा रविवार प्रशिक्षण म्हणजे मोफत प्रशिक्षण सुरू होणार आहे. तर नक्की व्हिजिट द्या. तुम्हाला या नवीन नवीन जाती पण सुद्धा बघायला मिळतील, अभ्यास केंद्र बघायला मिळेल आणि क्लोज प्लांटेशनमध्ये वेगवेगळे प्रयोग, चिकूमध्ये केलेले वेगवेगळे प्रयोग, हे सगळ्या गोष्टी बघायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला कृषी पर्यटन, सुंदर बन कृषी पर्यटनचं पण दर्शन होईल. कृषी पर्यटन आता सुरू होत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.